तू कधी स्वतःला एकटा किंवा निराश वाटलंय का? आज हे 30 सेकंद फक्त तुझ्यासाठीच आहेत. योहान 3:16 म्हणतो, देवानी जगावर एवढं प्रेम केलं की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. कारण देवाला तुझा नाश नको होता, त्याला तुझं जीवन हवं होतं. तू कितीही कमजोर असलास, कितीही चुका केल्या असतील, तरीही देवाचं प्रेम कधीच बदलत नाही. फक्त विश्वास ठेव. जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला मृत्यू नाही, तर अनंत काळचं जीवन आहे. ही आशा आजही जिवंत आहे आणि ती तुझ्यासाठीच आहे. जर हा संदेश थोडासाही तुझ्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर कृपया लाईक कर आणि चॅनल सबस्क्राईब कर, कारण तुझा एक लाईक कदाचित कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. जर तुला याविषयी अधिक माहिती हवी असेल किंवा कोणाशी संवाद साधायचा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिही. धन्यवाद.